नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असं मसाले भात बनवलेला आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये भरपूर वेळा प्रश्न पडतो की भाजी काय करायची, तर या पद्धतीने मसाले भात करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गॅसवरती अगोदर कढई ठेवलेली आहे. मी याची तयारी अगोदरच करून घेतलेली आहे, तर तुम्हाला करता करताच सांगते. तर इथे मी अगोदर दोन ते अडीच पळ्या तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. तेल छान तापल्यानंतर यामध्ये घालायचे अर्धा चमचा जिरं. जिरे छान असे तडतडून द्यायचे. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे उभा कट करून, एक मोठ्या साईजचा टोमॅटो, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि थोडासा हिरवा वाटाणा घेतलेला आहे शेंगाचा. तर अगोदर कांदा टाकून आपण छान असं ही लाल करून घेऊयात एक मिनिटभर. तर इथे मी ती तीन ते चार जणांसाठी ही मसाले भात केलेला आहे. तर याप्रमाणे मी एक एकच कांदा एक टोमॅटो असं वापरलेलं आहे. तर तुम्ही इथे खूप जास्त मेंबर घरात असेल तर तुम्ही त्याप्रमाणे वापरायचं आहे. तर आता कांदा छान असा परतून घेतला. तर इथे मी काय केलंय, शेंगदाणे घातलेले आहेत. तर शेंगदाणे मी हे भाजलेले घातलेले, त्यामुळे कांदा टाकल्यानंतर टाकलेले आहेत. तुम्ही जर इथे कच्चे शेंगदाणे वापरले तर अगोदर थोडेसे कांदा टाकण्याच्या अगोदर लाल करून घ्यायचे आणि नंतर कांदा टाकायचा आहे. तर मी भाजल्यामुळे नंतर टाकलेले आहेत. आता शेंगदाणे टाकल्यानंतर मी लगेच वाटाणा आणि हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या, अर्धा मिनिट परतून घेतलं. त्यानंतर लगेच मी यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. तर टोमॅटो आता छान असं परतून घेऊयात. त्यानंतर मी इथे आलं, कोथिंबीर, लसूण, खोबरं याचं वाटण टाकलेलं आहे. साधारण दोन चमचे घातलेलं आहे, खूप जास्त पण घालायचं नाहीये. तर त्यानंतर मी इथे लगेच एक चमचा हळद घातली. त्यानंतर दोन चमचे धना पावडर टाकली. आता इथे मी एक घरकुल मसाल्याचं पाऊच घेतलेलं आहे, तेच पूर्ण पाऊच टाकलेलं आहे. याने खूप सुंदर अशी टेस्ट येते मसाले भाताला. तर आता हे व्यवस्थित असे आपण मिक्स करून घेऊयात अगोदर. आता इथे मी अगोदर अर्धा तास मी हा लांब तांदूळ बिर्याणी राईस अर्धा तास अगोदर पाण्यामध्ये मी भिजू घातला होता स्वच्छ धुवून. तर आता हे आपण मसाले परतून घेतले, कांदा, टोमॅटो, वाटाणा. आता आपण यामध्ये काय करायचं आहे, हा तांदूळ पाणी टाकल्यानंतर टाकायचा नाही आहे, तर आपल्याला या मसाल्यामध्येच परतून घ्यायचा आहे तांदूळ. तर इथे मी घरगुती काळा मसाला एक चमचा घातलेला आहे. यामध्ये मिरची वापरली आपण, त्यामुळे खूप जास्त मसाला घालायचा नाही आहे काळा.
तर अगदी एक चमचा घातलेला आहे. आता मी हे पाणी सगळं निथळून हा तांदूळ टाकून घेतला. आता आपल्याला हा तांदूळ छान असा परतून घ्यायचा आहे या मसाल्यांमध्ये. तर सगळा तांदूळ अगोदर टाकून घेतला. आता आपण परतून घेऊयात. खूप छान असं मस्त मसाले भात तयार होतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून पहा आणि झटपट अगदी अर्ध्या तासात बनतो. तर सगळा तांदूळ मी इथे परतून घेतला छान असा. आता आपण यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर मी दुसरीकडे गॅसवरती गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मीठ व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आता गरम पाणी घालायचं आहे. तर तांदूळ दोन ते तीन मिनिट छान असा मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे, म्हणजे की एकदम मोकळा फडफडीत असा हा मसाले भात तयार होतो. तर तांदूळ परतून झालेला आहे. तर यामध्ये मी लगेच आता गरम पाणी घातलं. आता हे छान असं आपण मिक्स करून हलवून घेऊयात. तर व्यवस्थित असा मी हलवून घेतला. आता आपण काय करायचे, यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तर कोथिंबीर घात घालून घेतली, व्यवस्थित असं हलवलं. आता यामध्ये घालायचे दोन चमचे कसुरी मेथी घालायची आहे, याने छान अशी टेस्ट येते. तर अजून एकदा आपण भात व्यवस्थित हलवून घेऊयात आणि आता याला मोठ्या गॅसवर अगोदर उकळी काढून घ्यायची आहे. जर अगोदर आपण झाकण ठेवून हा भात शिजवून घेतला तर पाणी सगळं उतू जाणार, त्यामुळे आपण अगोदर याला मोठ्या गॅसवर अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि थोडंसं पाणी यातलं आटेपर्यंत असंच उघडं शिजवून घ्यायचं आहे. आणि पाणी आटल्यासारखं वाटलं की लगेच आपण अर्धं झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपण मीडियम फ्लेमवर, एकदम मीडियम फ्लेम ठेवायची आणि छान असं शिजवून घ्यायचं आहे भात. तर मस्त असा तयार होतो. पाणीही छान आटलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पाच ते दहा मिनटात हे पाणी पटकन आटलेलं आहे. आता मी इथे झाकण ठेवलं अर्ध. आता आपण हे अजून पाच ते दहा मिनिट मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तर इथे पहा मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. तर व्यवस्थित आता आपण अगोदर हलवून घेऊयात आणि याच्यावरती मस्त असं बटर टाकायचं आहे किसून. तर मस्त असा सुगंध सुटलेला आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा, एकदम टेस्टी आणि झटपट असा होणार आहे हा मसाले भात. चला तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी आता बटर टाकून घेतलेलं आहे मस्त. तुम्ही इथे देसी तूप पण टाकू शकता.
तर चॅनलवर मी मस्त अशी व्हेज दम बिर्याणी पण अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, जरूर पहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.